ही संकट पार करून तुम्ही ध्येयापर्यंत पोहोचताच. फक्त निश्चय हवा, निश्चयाचा दृढनिश्चय व्हायला हवा. दृढनिश्चय झाला की झपाटलेपण येतं आणि झपाटलेपण आलं की मग आपल्या ध्येयाचं आढळ पद प्राप्त होतं. आढळ ध्रुवासारखंच ते जगाला सांगत राहतं. निश्चय करा, आढळ पदावर पोहोचाल. आमच्या पोरांना सांगावं, बस करा ही कारण. पण हल्ली आमचीच अडचण अशी झाली आहे, मी एखाद्या मुलाला विचारतो, बरं काय ठरलंय? नाही चाललंय. आणि नाही झालं तर नाही पप्पा म्हणलेत माझ्या जागेवर चिटकवतो. विषय संपला आमचा. काय ध्येय आहे आमच्याकडे? कारण सबबी सांगणारी माणसं कधीच यशस्वी होत नाहीत आणि यशस्वी झालेली माणसं तुम्हाला कधीच कारणं सांगताना दिसणार नाहीत. हे यशाचं सगळ्यात सर्वोत्तम सूत्र आहे. सगळ्यात काय काय माणसं सुरुवातच करत नाहीत. आपली यशाचं सगळ्यात मत काहीतरी बनायचं आहे, ध्येय आहे, स्वप्न आहे, महत्वाकांक्षा आहे, पण नुसता विचार, सुरुवात नाही. का? एकदा सायंकाळच्या वेळी मी चाललो होतो, एका डोंगराच्या पायथ्याला एक सद्ग्रस्त उभा होता. मी त्याला विचारलं, काय थांबलाय? नाही, डोंगरावर जायचं आहे. म्हटलं जा ना मग. नाही, अंधार आहे ना. मग मी माझ्या हातातला कंदील त्यांना दिला, म्हटलं जा, आणि मी निघून आलो. दुसऱ्या दिवशी पहाटे त्या डोंगराच्या पायथ्याला मी पोहोचलो तर तो सद्ग्रस्त तिथंच उभा. अरे वा, म्हटलं जाऊन आला वाटतं. नाही, गेलोच नाही. म्हटलं का? अंधार आहे ना. अरे तुला कंदील दिला होता ना? हो दिला होता ना, पण त्याचा उजेड फक्त माझ्या पायापुरताच पडतोय, मला किती लांब जायचं आहे. अरे भल्या माणसा, चालायला सुरुवात तर कर, उजेड आपोआप तुझ्या पायाबरोबर येत जाईल.